मस्त असे वडापाव झालेले आहेत, रेडी आहेत आणि खूप छान चीजवाला एक नंबर दिसतोय. आता बघूया हे खातीन दोघं पण. आणि काय होतं म्हणजे नेहमी कोणताही व्हिडिओ जर मी अपलोड केला ना आणि नंतर ना मग त्या फोन करतात ज्यावेळेस की ही. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर तुम्ही म्हणाल आज कुठे ब्लॉग सुरू केलाय. अद्वैतचा इथे जोरदार अभ्यास चाललेला आणि मला ब्लॉगला सुरुवात पण करायची होती. बाहेर जाऊन बसले पण नंतर म्हटलं आदू रडेल परत आणि चला मग इथेच सुरुवात करूया. तर आदूचा इथे जोरदार अभ्यास चालू आहे. हो ना आदू? काय करतोयस तू? दाखव काय अभ्यास केला बघू दे. बापरे. आणि सगळे कपडे ना बऱ्यापैकी अद्वैतचे कपडे, चांगली चांगली जी कपडे आहेत ती सगळी बऱ्यापैकी त्यांनी खराब केलेली आहेत. बहुतेक कपड्यांवरती त्या पेनाने लिहून ठेवलंय, शी खाऊ नको, ऐ शी येते, खायचं नाही इथे लिह. आणि इथे सुद्धा त्याचा अभ्यास करून झालाय. हा ए मी काढलाय, बाकी सगळं त्यांनी केलंय. तर बहुतेक कपड्यांवरती आहे ना त्यांनी तसं म्हणजे खूप खराब केलेलं आहे आणि मग त्यामुळे ना कुठे बाहेर वगैरे आरूला आणायला जाताना पण घालता येत नाहीयेत, असं झालंय आता सगळं. आदूने खूप त्रास दिलाय हो ना अद्वैत? आदू काय यांच्या नवीन टी शर्टवरती, आरूच्या कपड्यांवरती, माझ्या ड्रेसवरती इथे खूप ठिकाणी असं केलंय हो ना. आगाऊ सर्दी झाली आहे म्हणाव मला. तू बोल, तू बोल ना. आणि पेन हातात न घेतला का त्याला खूप जास्त राग येतो. तर चला आता काहीतरी 10:15 झालेत, काम लवकर आवरले. हल्ली काम लवकर आवरतं, सकाळी लवकर उठायची सवय लागली आहे, 6लाच उठतीये, त्यामुळे मग पटापट कामं होतात. हे जाईपर्यंत निम्मं काम झालेलं असतं आणि लवकरच आवरलं. काहीतरी 9, 9:15च्या दरम्यान माझं आज सगळं काम झालेलं. आणि मग आदूसोबत टाइमपास करत बसले. आदू झोपला, झोपत ना आत्ता जस्ट उठलाय, आता त्याला खायला वगैरे घालते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आज जमलंच तर ह्याचा वडापावची रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत वेगळ्या पद्धतीने थोडीशी. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अद्वैत इथे आता त्रास द्यायला लागलेला आहे, चला परत थोड्या वेळाने भेटूया. आरू बाजू नको, बाळ झोपलंय बाळा. तर खूप छान मस्त असे पोहे झालेले आहेत.
हां, झालेले आहेत पोहे. आरूला खूप जास्त आवडतात, समर्थाला पण आवडतात. आमच्या घरात सगळ्यांनाच पोहे फार म्हणजे खूपच आवडतात. जेवणाच्या टायमाला जरी पोहे दिले ना तरी खाणार. हो ना आरू?
नाही.
नाही, आरूला नाही देणार मग आता.
नाही. दे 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 दे.
तर मग अशा आरूला घेऊन वगैरे आले स्कूलमधून. ए सुरी नाही घ्यायची. आणि आरू झोपलाय आता.
मला नारळ.
जेवण झालं मगाशीच आमचं, भेंडीची भाजी चपाती केली होती.
हा, आणि मी भेंडी सगळी खाय.
आणि आरूला खूप जास्त आवडते भेंडी. तर आरूने सगळा टिफिन फिनिश केला. हो ना आरू?
मम्मी, मला वर चढायचं.
वर नाही चढायचं, थांब जरा. आणि नको नको, तू दादाला देऊन येतो का?
लवकर बनव, मला भूक लाग. नाही काका, मी कधीच गेलो.
हा
कधीच गेलो होतो. आज
हा गेला होता, पण आता तू दादाला देऊन येतोस का?
नको काका आणि
मी जाते. खूप छान झाले ते. आता चला आधी आम्ही पोहे खाऊन घेतो. आता 4ला 10 कमी आहेत काहीतरी. आधी गरम गरम पोहे खाऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते. आज संध्याकाळी जसं की मी म्हटलं वडापाव करायचं चाललंय, पण ह्या ब्लॉगमध्ये मी रेसिपी नाही दाखवणार आहे वडापावची, कारण की वडापाव खूप स्पेशल करणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट मसालासुद्धा वापरणार आहे. काहीतरी एक असं इन्ग्रेडियंट आहे जे मी वापरणार आहे यावेळेस पहिल्यांदा, आणि खरंच वडापाव खूप छान होतो. त्यामुळे मी आत्ता ह्या ब्लॉगमध्ये रेसिपी नाही दाखवते, पण उद्या ह्याचा ब्लॉग येईल, वडापावचा ब्लॉग उद्या येईल. आज फक्त आपला साधा ब्लॉग राहील, पण वडापावची जी मेन रेसिपी आहे ती उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. तर ठीक आहे, चला. काय झालंय, भूक लागली आहे मला पण. चपाती खाल्ली होती, पण मला फारशी भेंडी नाही आवडत, आरूला वगैरे आवडते. मग भेंडीची भाजी असली की मी जरा कमी जेवण करते. तर मग आता आधी
कमी नाही करायचं, खूप जेवण करायचं, मग मी जेवण.
हां हां आणि आता मी आधी देऊन येते भाऊजींना त्यांना, आणि मग आम्ही पण नाश्ता म्हणजे हो नाश्ताच आता 4 वाजत आलेत, तर मग पटकन खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आणि त्या कोण बनवलं?
चहा चहा प्यायचा आहे तुला? अरे खूप ऊन आहे ना म्हणून चहा नाही केला. गरम एवढं भयंकर होतंय ना, मग आता आता चहा नकोच वाटायला लागलाय.
भयंकर
भयंकर. आरूला असे काहीतरी वेगळे शब्द वापरले का त्याला खूप वेगळंच वाटतं काहीतरी, हो ना आरू? आणि आरूला नीट काही म्हणजे बरेचसे शब्द असे आहेत की जे आरूला नीट बोलता पण येत नाही आणि माहीत पण नाही.
भयंकर.
तर ठीक आहे, चला. दोघांचं चाललंय जय श्रीराम. दाखवते एक मिनिट. आदूने बॅट टाकून दिली आणि जय कसं आदू. आणि एवढा पसरा केलाय बघा बाहेर, असं खेळत असतात दोघं पण.
आणि आता मी हे करून ठेवलंय, भाजी करून ठेवलेली आहे. तर बॅट पडली ना. हे आल्यानंतर ना मग वडे तळायचे ते. आता 8 वाजले, ते 8:30 वाजता म्हटलं वडे तळायला घेईन. 8:45पर्यंत ते येतातच. बाळा लाईट नको बंद करू. तर 8:45पर्यंत ते येतात. ते पाव आणणार आहेत, त्याच्यामुळे त्यांची वाट बघणं जास्त गरजेचं आहे. आणि अजून एक असं की एक स्पेशल वडा दाखवणार आहे मी यातच. तर त्यामुळे उद्या जो व्हिडिओ येईल तो खरंच नक्की बघा. आणि भाजी टेस्ट करून पाहिली, एवढी अप्रतिम झाली आहे. एक गोष्ट सांगते मी इथे, माझ्या बहिणी आहेत ना ज्या, त्या म्हणजे प्रत्येक वेळेस काय करतात, मला म्हणतात की एखादी रेसिपी समजा मी अपलोड केली ना, मला फोन करतात. नक्की एक सेकंड ना, यांचा फोन येतोय, फोन घेते आणि मग परत तुमच्याशी बोलते. काय झालं? हां, शेंबडं बाळ नुसतं अवतार अवतार होतोय त्याचा. आणि हां, तरी यांचा आता फोन आलेला, यांना उशीर होणार आहे. आणि हे नेहमीच आहे की त्यांना काहीतरी आणायला सांगितलं की ते नेहमी उशिरा येतात. पण ठीक आहे, काम आहे त्यामुळे थोडं लेट होईल बोललेत.
आपल्याला सांगितलं.
हां थांबा आरू. तर ठीक आहे चला, आता काहीच ऑप्शन नाही आहे, आता थांबावंच लागेल. मग हे आल्यानंतर ना वडे वगैरे तळेल. मस्त असे वडापाव झालेले आहेत, रेडी आहेत आणि खूप छान चीजवाला एक नंबर दिसतोय. आता बघूया हे खातीन दोघं पण आणि मग आपल्याला सांगतीन. आरू झोपलाय आता, समर्थ आणि हे खातीन आणि मग सांगतीन कसे झाले ते वगैरे वडापाव. तर चला आता त्यांना विचारूया. ओ झालंय का चांगलं?
एकदम छान, मस्त वडापावचा बेत झालेला आहे.
भयू चीजवाला चांगला आहे बा.
तमाम.
आदूची इथं गडबड चालली काय, आदूला पण खायचं असतं. छान आहे आदू, छान छान आहे.
यमी यमी डान्स करून दाखव.
छान छान. आरू झोपला बिचारा न खाताच. चला पट तळून घेते आणि मी पण खायला बसते. तर मगाशी बहिणींचा किस्सा सांगता सांगता राहिला, तर तो सांगते आता. काय होतं म्हणजे नेहमी कोणताही व्हिडिओ जर मी अपलोड केला ना आणि नंतर ना मग त्या फोन करतात ज्यावेळेस की ही ही रेसिपी तुझी पाहिली, खरंच दिसायला खूप छान वाटत होती वगैरे, खरंच छान झाली का गं? मग त्यांचं म्हणणं असतं की म्हणजे खरंच चांगली झाली असेल तर आम्ही करून बघतो. तर मग त्यावेळेस मी त्यांना प्रत्येक वेळेस हे सांगते. अशा म्हणजे 2-3 रेसिपी असं झालं आहे की 2-3 रेसिपी मी शूट केल्या व्हिडिओ अपलोड करायचा म्हणून अर्थात, पण ती म्हणावी अशी मला आवडली नाही म्हणजे, त्यामुळे मग मी ती अपलोडच नाही केली. तर नॉर्मली मी काय करते, कारण की कसं आपलं बघून कोणीतरी करतंय तर ते छानसुद्धा असायला हवं, नाही तर मग एवढा सगळा मेन म्हणजे फक्त व्ह्यूजसाठी काही हे करून उपयोग नाही आहे, कारण की ती लोकं पण जे काही सामान आहे ते विकत आणणार आणि आपल्यामुळे जर त्यांचा एखादा पदार्थ फसला तर बऱ्यापैकी नुकसानसुद्धा होणार. ह्याची मला खरंच म्हणजे असं चांगलं नाही वाटत मला मग जर असं झालं तर. त्यामुळे शक्यतो मी काय करत असते की जो पदार्थ मला खरंच आवडला आहे केलेला तीच रेसिपी मी अपलोड करते, अदरवाईज नाही करत. तर त्यांचं म्हणजे असतं की ते छान झालं का गं, म्हणजे मग आम्हाला पण करायला असं असतं. तर ठीक आहे, चला आजचा आपला हा छोटासा ब्लॉग इथेच संपतोय. ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वडापाव खरंच अप्रतिम झालेला आहे, त्यामुळे नक्की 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 करून बघा. आणि उद्या व्हिडिओ येईल त्याचा रेसिपीचा, तर पाहायला विसरू नका. चला बाय.